आपण पाहत आहात सत्य व रोखठोक न्यूज चॅनल MAHAVRUTTA news. आवाज तुमचा, ताकद आमची.
तारदाळ येथे संत शिरोमणी गुरु रोहिदास महाराज जयंती उत्साहात साजरी. हातकणंगले तालुक्यातील तारदाळ येथे ग्रामपंचायत कार्यालय व संत रोहिदास कला, क्रीडा व सांस्कृतिक मंडळाच्या वतीने संत शिरोमणी गुरु रोहिदास महाराज यांची सहाशे एकोणपन्नासावी जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. ग्रामपंचायत कार्यालयात माजी जिल्हा परिषद सदस्य प्रसाद खोबरे यांच्या हस्ते प्रतिमापूजन करण्यात आले. यावेळी बोलताना खोबरे म्हणाले की संत शिरोमणी गुरु रोहिदास महाराजांनी जगाला समतेची आणि एकतेची शिकवण दिली. त्यांच्या दोह्यातून आणि साहित्यातून आपल्याला ऐसा चाहूं राज जहां सबन को मिले अन्न, छोट बडे सम बसे, रविदास रहे प्रसन्न. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या संविधानात समता, बंधुता आणि स्वातंत्र्य या मूल्यांची शिकवण दिली आहे. याचे अखंडपणे जतन करणे ही काळाची गरज असल्याचे सांगितले. यावेळी ग्रामपंचायत आजी माजी सदस्य, प्रतिष्ठित नागरिक व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. संत रोहिदास कला, क्रीडा व सांस्कृतिक मंडळाच्या वतीने समाज मंदिरात जयंती साजरी करण्यात आली. यावेळी दिलीप शिरढोणे यांच्या हस्ते प्रतिमा पूजन करण्यात आले. उपस्थित मान्यवरांचे गुलाब पुष्प देऊन स्वागत करण्यात आले. या कार्यक्रमाला ग्रामपंचायत सदस्य बबलू कोळी, प्रदीप पाटील, तंटमुक्त समिती अध्यक्ष रमेश नर्मदे, विनायक कोळी, अजित वाडकर, सामाजिक कार्यकर्ते रणजित पोवार यांच्यासह समाजातील मारुती खांडेकर, दादासो खांडेकर, बाळासो खांडेकर, पत्रकार तथा सामाजिक कार्यकर्ते श्रावण खांडेकर, चंद्रकांत खांडेकर, नवनाथ खांडेकर, संतोष खांडेकर, सुभाष खांडेकर, मयूर खांडेकर यांच्यासह मंडळाचे पदाधिकारी, कार्यकर्ते व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. या कार्यक्रमाचे आयोजन संत रोहिदास कला, क्रीडा व सांस्कृतिक मंडळाच्या वतीने करण्यात आले. MAHAVRUTTA news मीडियासाठी प्रतिनिधी श्रावण खांडेकर.
MAHAVRUTTA news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.